दिलीप दादा के जमाने में सब सुविधा था यहाँ, बाद में जो है कोई देखने को भी तैयार नहीं.
बाजारात तर परिस्थिती अशीच आहे की धक्याला सुद्धा 100 रुपये.
आणि गाडायची आणि आमच्या मायला गदा लावायची. आणि त्यानं मग त्याला ते म्हणलं की हे देत नाही जा म्हणते दारू पिऊन. ही भाषा आहे का यांची?
तर उतरा धक्क्याला पैसे मागते तर 100 रुपये घेतलेत उतर.
किती घेतले? पावती दिली का?
पावती फिवती काही नाही तर.
हा, कसली डुप्लिकेट पावती आणि शेवानी घाललेली. काय बोला त्यांनी मारावं का आम्ही?
लातूर जिल्ह्यातील सर्वात मोठा बाजार म्हणून ओळख असलेल्या मुरुडच्या आठवडी बाजारात आता मोठ्या प्रमाणात शुकशुकाट पाहायला मिळत आहे. बाजार स्थलांतरित झाले असल्याच्या कारणाने या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात शुकशुकाट पाहायला मिळत आहे. शेतकरी वर्ग व व्यापारी वर्गाची या बाजाराकडे पाठ फिरवल्याने मोठ्या प्रमाणात या बाजारामध्ये शुकशुकाट असल्याचं पाहायला मिळत आहे. गुत्तेदार मोठ्या प्रमाणात मनमानी करत असून अव्वाच्या सव्वा प्रमाणामध्ये वसुली करत असल्याचं देखील व्यापारी आणि शेतकऱ्यांच्या वतीनं आता सांगण्यात येत आहे. नाम क्या?
हाजी शेख जिंदा साहब.
कहाँ से आए हो?
औरस खेड़ा.
बाजार आज बहुत बोलो तो कम दिख रहा है, क्या
बाजार में मुरुड का चुटने का है बाजार.
क्या प्रॉब्लम क्या है?
यहाँ पानी नहीं.
बोला.
एक तो चिट्टा वाले लूट रहे, धक्के वाले लूट रहे.
कितना ले रहे?
10 रुपए दे रहे.
चिट्टा के?
चिट्टा के.
और गाड़ी को धक्का?
गाड़ी को धक्का 100 रुपए दे रहे.
पीने को पानी है क्या जानवर को?
पीने को पानी नहीं, छाव नहीं, कहीं चीज इंतजाम नहीं ना बाजार में. इसकी वजह से ये सब बाजार ये लेवल हो गया.
तुम कब से आते हैं बाजार में?
मैं कुछ 50 साल हुआ.
बोला, पहले के बाजार में और अभी के बाजार में
बहुत फर्क है, जमीन आसमान का फर्क है.
कैसा बोले तो?
पहले सब सुविधा था. दिलीप दादा के जमाने में सब सुविधा था यहाँ. बाद में जो है कोई देखने को भी तैयार नहीं. बाजार या बाजार पर ये गाँव बड़ा हो गया.
पंचायत के इधर से कौन आया था आपको मिलने के? क्या दिक्कत है?
नहीं, पूछने को नहीं आए. हम शिकायत करें तो जाओ जाओ बोले, तुमने क्या कर दिया उसको.
आप ग्राम पंचायत में तो गए थे क्या शिकायत करने के?
शिकायत करने गए तो हमारी शिकायत लेने कौन तैयार नहीं ना.
कब गए थे?
ये बहुत मरतबा गए थे, हाँ.
अभी सोलापुर का बाजार भरा है, उधर से कोई आपने को बोला बुलावा बोले तो उधर आओ बाजार.
अब बकरे का बढ़ रहा है उधर. अब बोलते कि ये जाने वाला डोके को जाने वाला है, कोई बोलते ऊपर को जाने वाला है, कोई बोलते सोलापुर को जाने वाला है.
अभी ग्राम पंचायत के और तो तुम्हारी क्या मांगनी हो?
ग्राम पंचायत से पानी की सोय करना और ये जो चिट्टिया, ये धक्का ये जो कर रहे हैं तो इसको उसको सुविधा देना, कुछ तो फैसिलिटी देना.
लुटारू आदमी है.
हाँ.
लुटारू आदमी कम.
राहणार श्रीमंत.
काय नाव आहे? कुठून आलो?
जागजीवन.
किती वर्षापासून येतो?
तिथं मी काय ते 60 वर्ष झाली की आहे बाजारामध्ये.
पहिला बाजार कसा भरत होता आणि आताचा बाजार कसा भरत?
लय फरक पडला, जमीन आसमानचा.
जनावरांना पिण्याची आहे का?
हा, मग. जनावरात म्हणजे काय कदरच नाही इथे तर. हा हा.
जनावराला पाणी आहे का प्यायला?
हा, पहिले तिकडं होता, तेव्हापासून मी येतो राहतो बाजार.
पाणी आहे का जनावराला प्यायला?
पहिले तिकडे होता, आता कुठे आहे इथं पाणी? आता तर वर्ष वर्ष सोय झाली का?
आता काय मागणी आहे तुमची?
काय आणि शिवानी गाडायची आणि आमच्या मायला गदा लावायची. आणि त्यानं मग त्याला ते म्हणलं की हे देत नाही जा म्हणते दारू पिऊन. ही भाषा आहे का यांची?
दारू पिलेली असेल.
मग.
मग पूर्ण पूर्ण सांगायला का बेवाच लागलं का? ब्या कशाला 100 रुपये सांगलं.
पैसे आहेत, जास्त पैसे आहेत सगळं सांगा.
मग आता किती झाले?
आता किती घेते?
10 रुपये घेतले.
आणि धक्क्याला किती घेतले?
डक्याला शिकारा शिकार 100 रुपये.
किती? पावती देते का त्याची?
हा, कसली डुप्लिकेट पावती आणि सेवा निघालेली. काय बोला त्यांनी मारावं का आम्ही? बरोबर बोलू यायचं सगळे कोणी खऱ्या खोट्यामुळे.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव बाळासाहेब व्यंकटराव देशमुख, काळे बोरगाव, काळे बोरगाव.
कुठून आला? किती वर्षापासून येतो बाजारला?
20-25 वर्षापासून येतोय.
काय आज बाजारला आलात, काय परिस्थिती आहे?
आता काय परिस्थिती काय नाही, ते पाणी सोय नाही. पुन्हा आल्या उतरल्या उतरल्या धक्क्याला पैसे मागते तर 100 रुपये घेतले उतर.
किती घेतले? पावती दिली का?
पावती फिवती काही नाही तसलं.
तुम्ही मागितली का त्यांना?
देतच नाही तर काय मागाय.
दावणीला पैसे घेतात का?
बाहेर नागाला 10 रुपये घेतात.
नागाला पिण्याची पाण्याची व्यवस्था वगैरे काय?
हा, माणसाची नाही तर जनावरची नाही.
तुम्ही पाणी कसं पिता?
पाणी आम्ही काय हाटेला बाटल्या घेऊन
आणि जनावरांना पाणी?
10 रुपयाला घागर करून पाचता.
काय तुमची मागणी काय आता ग्रामपंचायत प्रशासनाकडे?
काय मागणी काय झालीच नाही, मागणी होतच नाही.
काय मागणी आहे आता?
सोय होवी काही,
सोय व्हावी, पाणी
सावली नाही ना जनावरला, काहीच नाही.
पंडित लक्ष्मण तनमोर.
कुठून आला?
बेकार सारोळ.
किती वर्षापासून बाजारला येतो?
बाजारला बरेच दिवस येतो.
पहिला बाजार कसा होता आणि आताचा बाजार कसा आहे?
पहिला बाजार जरा हिशोबात होता, आताचा बाजार जरा कडक आहे.
कडक म्हणजे नेमका कसा आहे? कडक नेमका कसा आहे?
नियम म्हणजे पाणी सोय नाही, कडक वातावरण आहे.
बर. जनावरांना उभा राहायला इथं काय सावलीची व्यवस्था?
काय नाही, व्यवस्था नाही, काय नाही.
प्यायला पाणी आहे जनावरांना?
पाण्याचं बी काय तुटाळच आहे जरा.
मग आता पाणी कसं पाजतो जनावरांना?
पाणी का कुठं बी आणते ते विकत आपलं.
केवढ्याला काय करते ते?
10 रुपये.
10 रुपयाला. तुम्ही पाणी कुठलं पिता?
हेच असंच हॉटेलाने जाऊन 20 रुपयाला बाटली आहे.
बर. मग दावणीला जनावर बांधल्यावर त्याला का पैसे घेतात का नाही पावती बिवती?
10 रुपये.
आणि जनावर कसे बांधता तुम्ही?
वाहनमध्ये.
त्याला काय वाहनाला काय पावती वगैरे?
वाहनाला 100 रुपये दाखला इथं.
कशाची?
तिथे धक्का असते.
धक्क्याची 100. त्याची पावती देते?
काय नाही, पावते नाही, कुछ नाही.
तुम्ही मागितली का नाही का?
कशाला मागितली बरं काय ते देऊ म्हणते ती.